नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीशेतकऱ्यांसाठी दिल्लीतूनभरीव पॅकेज घेऊनच यावे, अन्यथा तेथेच थांबावे. हर्षवर्धन सपकाळ. मुख्यमंत्र्यांना मराठवाड्यातील पूरग्रस्तांपेक्षा सुरजागडच्या खाणमालकाची जास्त काळजी. अर्थमंत्री अजित पवारांचे विधान निर्लज्जपणाचे. शेतकऱ्यांना पैसे देतानाच अडचण दिसते का? काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर 3 ऑक्टोबरला राज्यभर आंदोलन करणार. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानाची केली पाहणी. मुंबई, बुलढाणा, दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील शेतकरी अस्मानी व सुलतानी संकटात सापडलेला आहे. मे महिन्यापासून सातत्याने पडत असलेल्या पावसाने खरीप हंगाम पूर्ण वाया गेला आहे आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीने शेतकऱ्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त केले आहे. शेतकरी संकटात असताना भाजपा युतीचे सरकार मात्र फक्त घोषणाबाजी करत आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन फोटो काढून परतले, पण मदतीची घोषणा केली नाही. आता मुख्यमंत्री दिल्लीत गेले, पण तिथे त्यांनी पूरग्रस्तांना मदत करण्याऐवजी सुरजागड लोखंड खाणीसंदर्भात चर्चा केली. हे अत्यंत संतापजनक असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून भरीव पॅकेज घेऊनच परत यावे, अन्यथा तेथेच थांबावे, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील कामखेड, गुळभेली, राहेरा, दाभोळ तांडा, नळकुंड, बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट, पाडळी या गावांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे, आमदार धीरज लिंगाडे होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी भाजपा सरकारवर तोफ डागली. ते म्हणाले की, अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये तसेच जमीन खरवडून गेली त्यासाठी एकरी 2 लाख रुपये द्यावेत, रब्बी हंगामासाठी बियाणे व खते मोफत द्यावेत, यासह शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, या मागण्या काँग्रेस पक्षाने केल्या आहेत. पण सरकारने जी मदत जाहीर केली आहे ती अत्यंत तुटपुंजी असून हेक्टरी 3,000 रुपयेही पदरात पडणार नाहीत. काँग्रेस पक्षाने याआधी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले आहे. आता पुन्हा 3 ऑक्टोबर रोजी राज्यभर तीव्र आंदोलन करणार असल्याचे सपकाळ यांनी सांगितले.
काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना नेहमीच मदत दिली, मग आताच्या सरकारलाच काय अडचण आहे, असा प्रश्न विचारून पैशाचे सोंग आणता येत नाही. या अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विधानाचा समाचार घेत अजित पवार यांना लाज वाटली पाहिजे. अदानीच्या फाईलवर सही करताना 88,000 कोटी रुपयांच्या शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देताना त्यांना हे सुचत नाही का, असा सवाल सपकाळ यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोणाला तरी वादग्रस्त वक्तव्य करायला लावून ज्वलंत प्रश्नावरून दुसरीकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करत असतात. आता भिडेंचे किडे वळवळले असून हा सुद्धा शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न असू शकतो. पण भिडे हिजडे कोणाला म्हणाले? दांडिया खेळणारे तर हिंदूच आहेत, त्यांनाच भिडेंनी हांडगे म्हटले आहे का, असा प्रतिप्रश्न सपकाळ यांनी केला आहे. कल्याणमधील 72 वर्षांच्या दलित काँग्रेस कार्यकर्त्याला भाजपाच्या गुंडांनी जातीवाचक शिवीगाळ करून अशोभनीय कृत्य केले आहे. हे गुंड भाजपा प्रदेशाध्यक्ष यांच्या गावातीलच आहेत. यावरून भाजपाची संस्कृती काय आहे हे स्पष्ट होते. या गुंडांवर कठोर कारवाई केली पाहिजे ही काँग्रेसची मागणी आहे. काँग्रेस पक्ष पगारे या कार्यकर्त्याच्या पाठीशी असून त्यांचा लवकरच मोठा गौरवही केला जाणार असल्याची माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा काँग्रेस सरचिटणीस गणेश पाटील, किसान किसान संभाजी शिर्के, सतीश मेहेंद्रे, तालुकाध्यक्ष आप्पा कदम, सुनील तायडे, दत्ता काकस, रसूल खान, अरिक खान, गजनफ्फर खान, महेंद्र गवई, प्रकाश बस्सी, सरपंच जयेश पवार, भागवत वानेरे, मुश्ताक सेठ, तुळशीराम नाईक, विजय कड, उखा चव्हाण, कृष्णा खराटे, नीतूसिंग राजपूत, राजू पवार, गोविंदा पवार, गजू नप्ते, पंडितराव पाटील, शिवाजी नप्ते, फुलचंद बेडवाल, दिलीप राजपूत, नितीन गायकवाड, सुखदेव पवार, प्रकाश राठोड, भूपेश जाधव, सुधीर पवार, प्रदीप डुकरे, वामनराव पवार, छगनराव बाहेकर, भारत ठेंग, राजू जाधव, विठ्ठल चव्हाण, विकास देशमुख, चंद्रकांत सपकाळ, सय्यद उभेद, विकास उजाडे, अभिजित पाटील व मोठ्या संख्येने शेतकरी बांधव व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
आलेले आहेत. पहिलं नुकसान जे आहे ते पिकाचं नुकसान आहे. त्यामुळे पूर्ण खरीप हंगामातील पिके हे आता अतिवृष्टीमुळे नष्ट झालेले आहेत. जी पिकं आज रोजी आपल्याला हिरवी दिसतात आहेत ती वरून वरून हिरवी आहेत, मात्र अतिवृष्टीमुळे ती उमळणार आहेत, त्यांची पानं पिवळे पडणार आहेत आणि कुठलंही पीक त्याही माध्यमातून येणार नाही. त्यामुळे सरसकट एकंदरीत दुष्काळाचं एक परिस्थिती आहे.
पिकांचं 100% नुकसान होत असताना खरडून गेलेल्या जमिनी या देखील मोठं नुकसान आहे. त्यामुळे नदी नाल्यांच्या आजूबाजूचे शेतं आणि नव्याने जे महामार्ग करण्यात आलेले आहेत त्याच्या दोन्ही बाजूचे शेतं जे आहेत या खरडून गेलेल्या जमिनी आहेत. त्या खरडून गेलेल्या जमिनीकरता 5,000 रुपये 5 लाख रुपये हेक्टरी ही सरकारने ताबडतोबीनं मदत जाहीर करावी, कारण ही आता मशागत योग्य राहिलेली नाही. त्यामुळे त्यांना पुन्हा मशागती योग्य करण्याकरता हेक्टरी 5 लाख रुपये द्यावेत आणि सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत ताबडतोब द्यावी आणि कर्जमाफीच्या संदर्भात देखील घोषणा तातडीने करावी. अर्थातच कर्जाची पुनर्गठन जे आहे पीक कर्जांचं हे करावं आणि खरीप हंगामाच्या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर रब्बीमध्ये मोफत बी बियाणं खत कुठलाही भ्रष्टाचार न होऊ देता हे सरकारने उपलब्ध करून द्यावं, ही आजची असणारी परिस्थिती आहे.